नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय एक अशी महत्त्वपूर्ण योजना जिच्यामुळे तुमची शेतातील विजेची कटकट तर दूर होणारच आहे, पण त्याचबरोबर रात्री बेरात्री जाऊन शेतात जे पाणी द्यावं लागतं त्याचीही झंझट कायमची सुटणार आहे. आपण बोलत आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेबाबत. जसं की आपल्याला माहीतच आहे की आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये शेतीचे किती मोठे महत्त्वाचे योगदान आहे. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेतील कणा मानला जातो, पण ही शेती करणाऱ्या शेतकऱ्याला मात्र आपल्या शेतीला पाणी देण्यासाठी रात्री बेरात्री शेतात जावं लागतं. त्यातच साप, विंचू सारखे प्राणी चावण्याची नेहमी त्यामध्ये भीती असते आणि एवढे करूनही जेवढे प्रचंड लाईट बिल शेतकऱ्याला येते ते जर त्याने भरले तर लवकरच शेती सोडण्याची वेळ शेतकऱ्यावर येऊ शकते. आणि या सर्व गोष्टीचा विचार करत महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याच्या या समस्येवर ठोस उपाय म्हणून मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सुरू केली आहे. तर या योजनेसाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, यासाठी तुम्हाला कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, कोणकोणती कागदपत्रे यासाठी लागणार आहेत, तुमचा अर्ज कशा प्रकारे पास होणार आहेत, तसेच पंप कशा प्रकारे येणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात पहिले पाहूयात की कोणकोणते शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत. तर महाराष्ट्रातील जवळपास सर्व शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. अशी कोणतीही विशिष्ट अट शासनाने या योजनेसाठी ठेवलेली नाही. जर तुम्ही शेतकरी आहात आणि तुमच्याकडे सातबारा आहे तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. फक्त तुमच्याकडे आधीच एक सोलर पंप नसला पाहिजे. आता बघूया की तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी कशा प्रकारे अर्ज करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला www.mahadiscom.in वर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. या अर्जासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता लागेल, जसे की तुम्हाला यासाठी शेतीचा सातबारा, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक इत्यादी कागदपत्राची आवश्यकता असेल. यानंतर आपला अर्ज सादर केल्यानंतर महावितरणाचे अधिकारी शेतात जाऊन शेतीची पाहणी करतील आणि तांत्रिक तपासणी करतील आणि ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर आणि तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर सोलर पंप बसवण्याची प्रक्रिया तुमच्या शेतात सुरू होईल. तर ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची माहिती. अशीच माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.